Doctor Manibhai Desai पतसंस्था. पतसंस्था म्हणजे आपल्या मनामध्ये एक छोटा विचार निर्माण होतो, पण पतसंस्था ही महाराष्ट्रामधल्या पंचवीस बँकेपेक्षा मोठी असते, याचं देखणं उदाहरण म्हणजे dr manibhai desai पतसंस्था आहे. आणि म्हणून अर्ज केला की कर्ज मिळतं हे उदाहरण सगळीकडे बघायला मिळत नाही, पण बापूंच्या मार्गदर्शनाखाली ही गोष्ट निर्माण होते. मला आज विषय दिला आहे आजचा युवक आणि सामाजिक बांधिलकी. मला वाटतं सामाजिक बांधिलकीची सुरुवात या manibhai desai पतसंस्थेची संस्थापना करून आणि ते कार्य सुरू करून ज्यांनी केलंय, सामाजिक बांधिलकी ही बापूंच्या डोक्यात आणि विचारात आणि कृतीत दिसते. म्हणून ही सुरुवात या पतसंस्थेच्या माध्यमातून झाली आहे आणि म्हणून त्याला साजेसा विषय या बापूंनी, जीवन महाराजांनी आणि सगळ्या संचालकांनी, आदरणीय चौधरी साहेबांनी दिला असावा असं मला प्रामाणिकपणे वाटतं. दुसरी महत्वाची गोष्ट, माऊली नाना या ठिकाणी बसलेले आहे. ही जी माणसं आहे, बघा मी महाराष्ट्रभर फिरतो आहे आणि महाराष्ट्रभर फिरताना इथं अनेक युवक बसलेले आहेत. खरं तर आजचा विषय बांधिलकी आणि युवक असल्यामुळं या सगळ्या गोष्टींवर विचार करणं मला महत्वाचं वाटतं. काही चिमुकले विद्यार्थी मित्र या ठिकाणी आहेत, त्यामुळे इथं आबाल वृद्ध आहेत, या सगळ्यांना गृहीत धरून मी माझा विषय मांडणी करणार आहे. त्याचं कारण असं आहे, वक्ता हा सर्वांसाठी बोलतो का हे महत्वाचं आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे, इथं उपस्थित असणाऱ्याला काहीतरी विचार घेऊन जाता आला पाहिजे असं मला जेव्हा जेव्हा वाटतं तेव्हा मी आवर्जून सांगतो की आमच्या देहूचे प्राध्यापक रामकृष्ण मोरे हे शालेय शिक्षण सांस्कृतिक मंत्री होते आणि त्यांनी पहिलीपासून इंग्रजी आणलं. पहिलीपासून इंग्रजी का आणलं, कसं आणलं हा विषय आपण थोडा बाजूला ठेवू, पण इंग्रजी आणलं आणि इंग्रजी आणण्याचं कारण हे तितकंच महत्वाचं होतं. आईचं नाव त्यांनी दाखल्यावर आणलं तेही महत्वाचं होतं. याचा अर्थ आपली मुलं आता इंग्रजी माध्यमात शिकतायत हे आपल्या सगळ्यांना मान्य आहे. पण मी जेव्हा शाळेत होतो किंवा व्यासपीठावर जेवढे सगळे आहेत, अनिकेतजी सुद्धा या ठिकाणी आहेत, आजोबांच्या आणि वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून ते काम करताना दिसत आहेत. ही सगळी जी माणसं असतात, ही माणसं शाळेत असताना एबीसीडी शिकली, किंबहुना उपस्थित सर्व A for apple, B for ball, C for cat, D for doll, E for elephant हे आपण सगळे शिकलो. पण मी भाषण करायला लागलो आणि मुंबईत एका कार्यक्रमासाठी अंधेरीला गेलो. अंधेरीला गेल्यानंतर मी एका पहिलीतल्या मुलाला सहज विचारलं, जरा एबीसीडी म्हणतोस का? तो मुलगा एबीसीडी म्हणाला, A for Amitabh, B for Bachchan, C for corporation. हे त्याचं बरोबर होतं कारण तो मुंबईत शिकत होता. पण कोविड नाईन्टीनच्या अगोदर दोन हजार अठराला पुण्यातल्या इंग्रजी माध्यमातल्या एका नर्सरीतल्या मुलाला मी म्हणालो, जरा एबीसीडी म्हणतोस का? तो मुलगा सुद्धा एबीसीडी म्हणाला, A for Airtel, B for Bluetooth, C for chatting, D for downloading, F for Facebook, Y for YouTube, W for WiFi, असं सगळं तो म्हणाला.
तो म्हटला त्यात काही चूक नव्हतं, कारण तो अलीकडच्या आधुनिक काळातल्या इंग्रजी माध्यमात शिकतोय हे आपल्याला मान्य करावं लागतं. पण जी माणसं मोठी होतात, जी माणसं समाजाचा विचार करतात, जी माणसं आपल्या आदरस्थानी असतात, त्या माणसांची एबीसीडीच मुळात वेगळी असते आणि ती अशी असते. मग त्यामध्ये manibhai desai पतसंस्था जरी असली तरी सुद्धा वाटचाल करताना बापू असतील किंवा राजकारणातली जी यशस्वी माणसं आहेत ती सगळी असतील, त्यांची एबीसीडी अशी असते. A for accuracy, B for brevity, C for clarity, D for discipline, E for excellence आणि एफ फॉर फोकस. हे ज्यांना कळतं ना ती माणसं यशस्वी होतात. या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये हा फोकस, हा एक्सलन्स कसा निर्माण व्हावा हे या manibhai desai पतसंस्थेला वाटतं. मी जेव्हा निगडीवरून येत होतो तेव्हा निगडी प्राधिकरण शाखेचे आमचे मित्र जे manibhai desai पतसंस्थेचे व्यवस्थापक आहेत ते आदरणीय शिवाजी मस्के सर, ते मला बँकेविषयी खूप काही सांगत होते आणि ते मन लावून मी ऐकत होतो. तेव्हा माझ्या लक्षात आलं की manibhai desai याच गावात का आले, महात्मा गांधींनी इथंच का आश्रम सुरू केला, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं हे हा योगायोग नसतो, हे इथल्या पुण्यभूमीचं वैभव असतं. त्या वैभवात भर घालण्याचं काम ही सगळी माणसं करतायत याचा मला विशेष आनंद आहे. आणि म्हणून या कार्यक्रमाचा फोन जेव्हा जीवन महाराजांचा आला तेव्हा मी त्यांना कुठलेही आडेवेडे न घेता हो म्हणालो. खर तर हा सगळा प्रवास सांगत असताना मला महत्वाची गोष्ट वाटते. आपण सगळ्यांनी एक गोष्ट ऐकलेली असते की एक तलाव आहे, तलावाच्या काठावर झाड आहे आणि झाडावर कबूतर बसलेलं आहे. कबूतर झाडावर बसल्या बसल्या तो तलावात खाली कबूतर बघताय आणि त्याच्या लक्षात आलं की एक पान पडलंय आणि पानाच्या बाजूला एक मुंगी आहे. मुंगी तडफडते आहे. कबुतरानं दुसरं पान तोडलं आणि मुंगीच्या जवळ टाकलं. कबुतराला वाटायचं ती मुंगी पानावर बसली पाहिजे, तिचा जीव वाचला पाहिजे आणि त्या मुंगीला जीवदान मिळावं यासाठी कबूतर कार्य करताय. कबुतरानं पान तोडलं, पाण्यात टाकलं, मुंगी पानावर बसली, वाऱ्याच्या हेलकावानं पान काठावर आलं, जमिनीला टेकलं आणि मुंगीनं जमिनीवर प्रवेश केला, मुंगी वाचली. त्याच वेळेस त्या कबुतराचा जीव घेण्यासाठी एक शिकारी, एक पारधी त्या झाडाच्या बुंद्याखाली आला, झाडाखाली आला, त्यानं नेम धरला. त्या मुंगीचं लक्ष त्या कबुतरावर नेम धरणाऱ्या शिकाऱ्याकडे गेलं. त्या मुंगीला मनापासून वाटायचं माझा जीव ज्याने वाचवलाय ना त्याचा जीव सुद्धा वाचला पाहिजे, म्हणून नेम धरणाऱ्या शिकाऱ्याच्या पायाला मुंगी चावते आणि त्या नेम धरणाऱ्या शिकाऱ्याचा खर तर नेम चुकतो आणि कबूतर जिवंत राहतं, कबूतर वाचतं. हा काळ या महाराष्ट्रात, या देशात एकेकाळी होता, पण आता मात्र एक गोष्ट महत्वाची वाटते. बसलेल्या झाडावरच्या कबुतराला वाटत नाही की मुंगी वाचली पाहिजे, किंवा वाचलेल्या मुंगीला कधी वाटत नाही की ते कबूतर जिवंत राहिलं पाहिजे. पण ज्या झाडावर ही घटना घडली ते झाड मात्र आजही आहे. ते म्हणताय की हे सगळं बदलत चाललंय. ते झाड असं म्हणतं मुंगी मेली, कबूतर मेलं. त्या झाडाला दुःख होतं, पण मुंगी मेल्याचं दुःख नाही, कबूतर मेल्याचं दुःख नाही, परोपकाराची भावनाच मेली याचं दुःख त्या झाडाला अधिक होत आहे.
आणि म्हणून सामाजिक बांधिलकी म्हणजे काय? ज्याच्या डोक्यात परोपकाराचा विचार निर्माण होतो ते सामाजिक बांधिलकीतून जन्म घेत असतो. ज्याला वाटतं मी समाजाचा आणि समाज माझा, तोच माणूस समाजाचं काम करत असतो. ज्याला वाटतं समाज माझ्या अगोदर, समाजाचा विचार ज्याच्या डोक्यात येतो ना, ती माणसं मोठी होतात, त्यांचीच आम्ही नावं घेतो, त्यांनाच आम्ही नतमस्तक होतो, त्यांच्या चरणावर आम्ही पुष्प वाहतो, त्यांच्या जयंत्या पुण्यतिथ्या साजऱ्या करतो. आणि म्हणून आपल्याला ह्या सामाजिक बांधिलकीची मूळ भावना लक्षात आली पाहिजे. व्यासपीठावर असणारा प्रत्येक माणूस या सामाजिक बांधिलकीतून काम करतो आहे आणि ह्या युवकांच्या मनामध्ये ही गोष्ट प्रतिबिंबित होणं ही काळाची गरज आहे. मग मला प्रश्न पडतो की युवक म्हणजे काय? अलीकडचा युवक पाहिल्यानंतर काही दिवसापूर्वी एक प्रसंग घडलाय, मुद्दामून सांगायला हरकत नाही. मी नाशिकवरून पुण्याला येत होतो तेव्हा पंधरा वर्षापूर्वी माझ्याकडे गाडी नव्हती आणि गाडी नसल्यामुळं मी नाशिकच्या बस स्टँडवर गेलो. एक बस पकडली, ज्या बसवर नाव होतं नाशिक पुणे, त्या बसमध्ये जाऊन एका सीटवर बसलो. आपण सगळ्यांनी प्रवास केलाय, काहींनी पूर्वी बसने केलाय, टमटमने केलाय, आता विमानाने केलाय, जहाजाने केलाय. आपल्या आयुष्यात प्रवास हे अविभाज्य भाग आहे. आपण सगळे प्रवास करतो, पण प्रवासातले अनुभव काय सांगून जातात हे जेव्हा आपण विचार करतो तेव्हा एक गोष्ट लक्षात येते. महाराष्ट्रातल्या तमाम तरुणांना, तमाम विद्यार्थ्यांना, नागरिकांना मी सांगत असतो, ज्याचं नाणं खोटं आहे त्याला कधीच गोड फळ मिळत नाही, ज्याचं नाणं खणखणीत आहे त्याला गोड फळ मिळत असतं. हे वस्तुस्थिती समजून घेण्याची मला वाटतं ही वेळ आहे. आणि म्हणून खणखणीत नाण्यासारखी जी माणसं असतात ना, ती माणसं समाजाला देत असतात. समाजाला देऊन समाजाला प्रेरणा देणं, समाजाला विचार देणं, समाजाला कृतीचं बळ देणं हे काम ते करत असतात. आणि म्हणून म्हटलं जातं, म्हणायला सोपं आहे, येवले रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, गुळगुळीत बुळबुळीत केला मी म्हणून म्हणून. पण हे आपल्या लक्षात येण्यासाठी आणि वस्तुस्थिती बघण्यासाठी फार कष्ट घ्यावे लागतात, फार मेहनत घ्यावी लागते, फार अभ्यास करावा लागतो, फार योगदान द्यावं लागतं. महापुरुष आहे ज्यांचं नाव आम्ही घेतो, छत्रपती शिवाजी महाराजांपासून अगदी आपल्या dr manibhai देसाईंपर्यंत या महापुरुषांची नावं घेताना कधीतरी विचार केला पाहिजे, महापुरुष म्हणजे काय आणि महापुरुषाची उंची मोजायची कशी. मीटरपट्टी फुटपट्टी घेऊन महापुरुषाची उंची कधी मोजता येत नाही. ज्या माणसाने योगदान दिलंय ना, ज्या माणसाने समर्पण दिलंय ना, त्यांची उंची मोजायची कशी, महापुरुष ठरवायचे कसे, असा प्रश्न जर आपल्याला कुणाला पडला तर त्याचं उत्तर असं आहे. वाढदिवसाच्या दृष्टीने जर विचार केला तर माणसाचं अस्तित्व हे त्रिमिती असतं. याचा अर्थ लांबी, रुंदी आणि खोली असते. लांबी म्हणजे वय असतं, रुंदी म्हणजे प्रकृती असते आणि खोली म्हणजे योगदान असतं. आणि याचा जर विचार केला तर आपल्या लक्षात येतं की महापुरुष ठरवताना, महापुरुषांची उंची मोजताना, महापुरुष हा विषय कधीतरी हाताळताना ज्या महापुरुषानं समाजाला, राष्ट्राला अधिक अधिक योगदान दिलंय, ज्याचं योगदान जास्त, ज्याच्या योगदानाची खोली जास्त, त्याची उंची अधिक असते. ही महापुरुषांची उंची मोजण्याचं परिमाण आहे. आणि म्हणून या परिमाणाचा विचार करत असताना ज्यांच्या समोर आम्ही नतमस्तक होतो, ज्यांना आम्ही वंदन करतो, ज्यांना खरं तर नतमस्तक होऊन त्यांच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करतो, ही सगळी मोठी माणसं, हे सगळे महापुरुष आपल्याला काय देऊन गेले आणि आपण काय करतोय हा विचार करण्याची ही महत्वाची वेळ आहे. आणि त्या दृष्टीनं विचार करत असताना कधीतरी मला इथल्या युवकांना सांगायचं असतं की जॉन विस्कार्डी, तुम्ही नाव ऐकलंय की मला माहित नाही, पण कधीतरी जॉन विस्कार्डी हा जॉन जेव्हा जन्माला येतो ना तेव्हा त्याला कमरेपासून खाली पाय नसतात. जिथं पाय असायला पाहिजे त्या ठिकाणी दोन गोल आकाराच्या चेंडूच्या आकाराचे अवयव असतात. जॉन जन्माला आला आणि त्याच्या आईच्या लक्षात आलं, मी अपंग मुलाला जन्म दिलाय. त्याची आई विचार करायला लागली, ज्या पोराला मी जन्म दिलाय त्या पोराचा बाप फार कडक आहे, त्याला जर कळालं की अपंग मुलाला मी जन्म दिलाय तर माझंही खरं नाही आणि जन्म दिलेल्या पोराचंही अस्तित्व राहणार नाही. म्हणून ती आई त्या पोराला लपवून ठेवते, त्याला तीन चार वर्ष सांभाळते, बापापासून त्याची नजर चुकवते आणि त्याला जेव्हा थोडस कळायला लागतं तेव्हा त्याला एका चौकात रस्त्यावर सोडून देते. जॉन विस्कार्डीचा प्रवास असा सुरू होतो आणि जॉन विस्कार्डी मात्र चौकात सोडल्यानंतर कुणी दिलेला ब्रेड घ्यायचं, कुणी दिलेलं बनाना केळ घ्यायचं आणि त्याच्यावर जीवन गुजराण करायची. असा हा विस्कार्डीचा प्रवास सुरू आहे. एक दिवस दुपारची वेळ आहे आणि चौकामध्ये हा जॉन विस्कार्डी चौकातून पुढे सरकत सरकत चाललाय. जॉनला पाय नव्हते, जिथं पाय असतात तिथं पायाच्या ठिकाणी दोन चेंडूच्या आकाराचे अवयव, गोल खरं तर अवयव होते, ती जमिनीला घासायचे. तो पुढे सरकायचा, मनात जिद्द आहे, मनात इच्छाशक्ती आहे, पण चालता येत नव्हतं, म्हणून जमिनीला घासून तो पुढे सरकायचा. काही वेळ अंतर चालून गेला तो घसरत घसरत आणि तितक्यात त्या चौकामध्ये एक डॉक्टरांची गाडी आली. त्या डॉक्टरांनी रस्त्यावर पाहिलं, रक्ताची राग, रक्ताची रेख, रक्ताची रांग उमटलेली दिसते आहे. डॉक्टरांच्या लक्षात आलं, पुढे माझ्या अगोदर कोणीतरी रक्ताळलेली प्र एखादा प्राणी म्हणा, माणूस म्हणा, नक्की गेलेला असला पाहिजे. म्हणून डॉक्टरांनी गाडीचा वेग वाढवला आणि जिकडं ज्या दिशेनं रक्त चाललंय त्या दिशेनं त्यांचा प्रवास चालू असताना समोर पाहिलं, एक तीन चार वर्षाचा छोटा मुलगा जमिनीला घासतोय, पुढे पुढे सरकतोय, मागून रक्त निथळताय, पण त्याचा पुढचा प्रवास चालू आहे. हे डॉक्टरांच्या लक्षात आलं. डॉक्टरांची गाडी भरधाव वेगाने त्याच्या बाजूला आली, त्याला असं उचललं, गाडी टाकलं आणि स्वतःच्या क्लिनिक मध्ये आणलं. आणि एक दिवस ते डॉक्टर त्या जॉन विस्कार्डीला म्हणाले, अरे तुला पाय नाही, तुला मी पाय दिले तर?
ही उमलत्या मनाची मुलं मात्र वेगळा विचार करणारी असतात. त्यांच्या मनामध्ये आपण काय पेरतो तसं ती भरत असतात, तशी ती उगत असतात. त्या मुलाला आपल्याला पाय मिळू शकतात हे त्याच्या डोक्यातला विषय नव्हता. डॉक्टर म्हटले, विस्कार्डी जॉन, तुला पाय मिळू शकतात. तो म्हटला, कसं? ते म्हटले, मी देतो. साडेतीन फूट उंचीचा दिसणारा जॉन, डॉक्टरांनी त्याला अल्युमिनियमचे पाय बसवले आणि तो पाच फूट उंचीचा दिसू लागला. त्यावेळेस डॉक्टरांना तो म्हणतो आहे, सर मी चालू शकतो का? डॉक्टर म्हटले, चालून बघ, पळून बघ, धावून बघ, गरकन फिरकून बघ. तो धावत गेला, गरकन वळून बघितलं, मला चालता येतंय, मला पळता येतंय. त्याचा आनंद गगनात मावत नव्हता. पण एक दिवस डॉक्टर त्या जॉनला म्हणाले, जॉन, तुला मी न मागताही पाय दिलेत. संतोष भाऊ जवळकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना व्याख्यानाचे विषय फार आवडतात, परंतु कधीतरी माझ्या लक्षात येतं हा विषय हाताळत असताना यातला मर्म काय, यातला हेतू काय. त्या जॉनला डॉक्टरांनी विचारलं, जॉन, तुला मी न मागताही पाय दिलेत, भविष्यात तुला जर कोणी माईक काही मागितलं तर तू काय देशील? तो जॉन क्षणाचाही विचार करत नाही. तो म्हणतो, डॉक्टर, न मागताही तुम्ही मला पाय दिलेत, माझ्याकडे जगाला देण्यासाठी काहीच नाही, पण माझ्या मदतीचा हात मी जगासाठी सदैव तयार ठेवीन. तो जॉन म्हणजे या जगातल्या शंभर देशाहून अधिक देशांमध्ये ॲबिलिटी नावाच्या मदत शाळा ज्या काम करतायत, त्या ॲबिलिटी नावाच्या मदत शाळांची सुरुवात जॉन विस्कार्डीने केली आहे. ज्याला पाय नाही तो दुसऱ्यांना आधार देण्याचा विचार करतोय आणि कृती करतोय. हे सामाजिक बांधिलकीतून तयार झालेलं असतं. म्हणून सामाजिक बांधिलकी ही समाजाला पुढे नेण्यासाठी महत्वाची ठरणारी बाब असते. ही सामाजिक बांधिलकी आपल्या आयुष्याला वेगळा आयाम देणारी बाब ठरते. ही सामाजिक बांधिलकी आपल्या आयुष्याला यशाचं गमक दाखवण्याचं श्रेय ठरते. ही सामाजिक बांधिलकी आपल्या कार्याची सुरुवात होऊ शकते आणि ही सामाजिक बांधिलकी आपल्याला इतरांपेक्षा वेगळे ठरवणारी माध्यम ठरू शकते. या सामाजिक बांधिलकीच्या अंगाने जर आपण विचार केला तर आपल्या लक्षात येईल की आपली नवी ओळख जर करायची असेल तर ही जी तीव्रता सामाजिक बांधिलकीची आहे फराटे साहेब, या तीव्रतेमध्ये वाढ झाली तर आपल्या लक्षात येईल की आपल्या कामाला गती आणि आपल्या कामाला खरं तर प्रेरणा मिळत असते आणि हे महत्वाचं आहे.